त्यांनी देखील राज्यप्रमुखांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. असे अनेक जिल्ह्यातले आणि त्याचबरोबर मुंबईतले देखील अनेक पदाधिकारी शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत. प्रकारचे ते भिवंडी तालुका, कल्याण तालुका, ठाणे जिल्ह्यातील अनेक तालुक्यातले लोक आज अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला.
ठाणे जिल्हा.
मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे ही प्रवेशाची प्रक्रिया आपल्यासमोर गेल्या 2 वर्षामध्ये सातत्याने सुरू आहे आणि म्हणून सातत्याने ही प्रक्रिया सुरू असल्यामुळे या ठिकाणी लोकांना आता विश्वास शिवसेनेवर आहे. बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना आणि या शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी शिवसेनेमध्ये दाखल होतात मोठ्या प्रमाणावर. खरं म्हणजे या सर्वांचं मनापासून मी स्वागत करत असताना त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे या विश्वासाला कदापि तडा जाणार नाही असं देखील या ठिकाणी मी त्यांना विश्वास देऊ इच्छितो. हे सर्व कार्यकर्ते शिवसेना वाढवण्याचं काम करतील. शिवसेना 80% समाजकारण, 20% राजकारण हे बाळासाहेबांनी दिलेला जो मूलमंत्र आहे तो पुढे नेण्याचं काम आम्ही करतो आणि म्हणून या 2.5 वर्षापूर्वी बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार आम्ही स्थापन केलं, सर्वसामान्यांचं सरकार आम्ही स्थापन केलं आणि 2.5 वर्षामध्ये जे काम आम्ही केलं ते आपण पाहिलेलं आहे आणि त्या कामाची पोचपावतीच विधानसभेच्या निवडणुकांमध्ये लोकांनी दिली आणि घरी बसणाऱ्या लोकांना घरी बसवलं, काम करणाऱ्या लोकांना सत्ता दिली आणि या ठिकाणी लोकांना काम करणारे लोक पाहिजे, आरोप आणि शिव्याशाप देणारे लोक नको, हे या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिक्कामोर्तब झालेलं आहे. आणि त्याचबरोबर काही लोक म्हणत होती जेव्हा हरतात तेव्हा कोर्टाला शिव्या देतात, आरोप करतात, निवडणूक आयोगाला आरोप करतात, त्याचबरोबर EVM मशीनवर आरोप करतात आणि ते म्हणाले होते की आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ आणि न्याय मिळवून घेऊ. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने देखील त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे आणि 80 पैकी शिवसेनेने 60 जागा जिंकल्या आणि म्हणून या ठिकाणी खरी शिवसेना, धनुष्यबाण आणि बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार यावर महाराष्ट्रातल्या जनतेने शिक्कामोर्तब केलेला आहे. त्यामुळेच लोक एवढ्या मोठ्या प्रमाणावर शिवसेनेमध्ये दाखल होतात. हा पक्ष शिवसेना जो आहे हा बाळासाहेबांच्या विचारांचा, दिघे साहेबांच्या विचारांचा आणि कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. इथं कोणी मालक नाही, नोकर नाही, सर्व कार्यकर्ते आहेत आणि म्हणून कार्यकर्तेच या पक्षात येत आहेत आणि या पक्षाला पुढे नेत आहेत.
सर, सकाळपासून ऑपरेशन टायगरचा चर्चा ज्या त्या सुरू सहा खासदार तुमच्या संपर्कात.
ऑपरेशन टायगरमुळे आज ठाकरे गटाचे खासदार दिल्लीमध्ये एकत्र आले आणि त्यांनी पत्रकार परिषद घेतली.
कुठले
ऑपरेशन टायगरमुळे ठाकरे गटाचे सर्व खासदार दिल्लीमध्ये आले, एकत्र आले होते आणि त्यांनी पत्रकार परिषद घेतली.
काय घेतलंय तुम्ही? कोणाच्या? माझ्या संपर्कात सगळेच आहेत.
सर, यांचा पक्षप्रवेश कधी होईल?
मी मुख्यमंत्री असल्यामुळे, सॉरी, मी मुख्यमंत्री जेव्हा होतो त्यावेळेस देखील माझ्याकडे सर्व पक्षाचे लोक येत होते. आता मी उपमुख्यमंत्री आहे, माझ्याकडे नगर विकास विभाग आहे, माझ्याकडे गृहनिर्माण आहे, माझ्याकडे MSRDC आहे. त्यामुळे कामासाठी आणि शिवसेनेकडे जी खाती आहेत जी काही 10-12, त्यासाठी लोक माझ्याकडे येतात. त्यामुळे लोक संपर्कात असतात. शेवटी लोकांना विकास पाहिजे. त्यामुळे आता कुणी काय म्हटलं याच्यावर मी जात नाही. मी कामाला महत्त्व देणारा, विकासाला महत्त्व देणारा कार्यकर्ता.
सर,
ऑपरेशन कधी होणार? ऑपरेशन कधी होणार सर? पक्षप्रवेश.
हा संपर्क पक्ष संघटना वाढवण्याचे चिन्ह दाखवतोय का?
कुठला संपर्क?
जो तुमच्या संपर्कात अनेक खासदार, आमदार आहेत असं तुम्ही म्हणता, ते पक्ष संघटना वाढवण्यासाठी.
अरे बाबा,
ऑपरेशन कधी होणार सर? ऑपरेशन कधी होणार सर? ऑपरेशनची वेळ कधी आहे?
तुमच्याकडे खाती आहेत आणि तो संपर्क आता
ऑपरेशनची वेळ कधी?
तुम्ही या सर्व जे लोक संपर्कात येतात, कामासाठी येतात, याचा राजकीय अर्थ काढू नका. बिलकुल राजकीय अर्थ काढू नका. जे माझ्याकडे कामासाठी येतात त्यांना मी पक्ष विक्ष काय बघत नाही, मी त्यांचं काम करतो. एकच तुम्हाला मी सांगतो, मला अनेक लोकांनी विचारलं ही लाट कसली आहे. मी म्हणालो लाट नाही, महालाट आहे. माझ्या लाडक्या बहिणींची महालाट आहे. लाडक्या बहिणींनी उतरून मतदान एवढ्या मोठ्या प्रमाणावर केलं, लाडक्या भावानंही करायला लावलं आणि त्यामुळे हे विरोधकांना चारी मुंड्या चित करून टाकलं. ज्या सावत्र भावानी लाडक्या बहिणींच्या योजनामध्ये खोडा घातला होता त्यांना चांगला जोडावा लागावलाय आणि त्यामुळेच या ठिकाणी त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यांना अजून त्यांचा जो काही पराभव आहे तो पचनी पडलेला नाही, पराभव मानायला तयार नाहीत, त्या धक्क्यातून ते अजून बाहेर यायला तयार नाहीत. आणि म्हणूनच जेव्हा जिंकतात तेव्हा EVM चांगलं, जेव्हा हरतात तेव्हा EVM खराब, जेव्हा हरतात तेव्हा निवडणूक आयोगाला शिव्या देतात. आता मतदार यादीवर आरोप करतायत. म्हणजे नाचता येईना अंगण वाकडं. लोकांनी भरभरून मतदान केलं. अरे 2.5 वर्ष आम्ही जे काम केलं महायुतीने त्याचा परिपाक आहे, त्याच्या कामाची पोचपावती दिली लोकांनी. आणि त्यामुळे जे मोदी साहेबांनी देशामध्ये काम केलं त्यामुळे दिल्लीमध्ये देखील त्यांना आता पराभव दिसू लागलेला आहे आणि म्हणून आजपासून आरोप सुरू झालेले आहेत.
हिंदी में बोल दीजिए, राहुल गांधी जो आरोप लगा रहे हैं उसको लेकर के आपको क्या कहना है? विधायकी के जो चुनाव हुए हैं।
अरे बाबा, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्या कुठल्याही आमच्या लाडक्या बहिणी या लाभापासून वंचित राहणार नाही.